ग्रामपंचायत सरपंचाची डोळ्यात चटणीपूट टाकून व गावठी पिस्तुलातून 3-4 गोळ्या झाडून हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. भीमनगौडा कल्लणगौडा बिरादार वय 40 असं मृत सरपंचाचं नाव आहे. ही घटना Devar Nimbargi, तालुका चडचण, जिल्हा विजयपूर येथे बुधवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास गावातील हेअर कटिंग सलूनमध्ये घडली. या प्रकरणी चौघांविरुद्ध चडचण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. वसीम बशीर मनियार, रजीउल्ला नबीशा मकानदार, मौलासाब लाडलेसा बोरगी, फिरोज रमजान अवरात राहणार देवरनिंबर्गी अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सकाळी सरपंच भीमनगौडा हे गावातील श्रीमंत भीमाशंकर न्हावी यांच्या हेअर कटिंग सलूनमध्ये गेले होते. तेव्हा संशयितांसह काहींनी शिवीगाळ करीत तू इथे सापडला आहे, आता खलास करू म्हणत त्यांच्या डोळ्यात चटणी पूट टाकून त्यांचं डोकं व छातीवर पिस्तुलातून 3-4 गोळ्या झाडल्या. त्यात ते गंभीर जखमी झाल्यानं त्यांना उपचारासाठी विजयपुरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.